सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता त्या फोटोतील सत्य अर्जुनला कळताच अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये त्याला साक्षीचे सर्व बोलणे आठवत असते. तर आपण आता चैतन्यच्या घरी गेल्यानंतर चैतन्य आणि साक्षीला कसे आपण मिठीत बघितले आणि साक्षीला कसे जाण्यासाठी सांगितले, तर चैतन्यने हे सुद्धा साक्षीचे घर असल्याचे कसे अर्जुनला सांगितले हे सर्व आता अर्जुनला आठवू लागते. बोट करत अर्जुन म्हणतो की चैतन्य साधा आहे म्हणून तू त्याला फसवतेस, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आणि तू चैतन्यपासून बाजूला राहायचं म्हणजे लांब राहायचं. तेव्हा ते अर्जुनचे साक्षीला बोललेले बोलणे ऐकून आता चैतन्य म्हणतो की लांब राहायचं म्हणजे नाही राहिलं तर काय करशील. तेव्हा आता चैतन्यने सुद्धा साक्षीची बाजू घेऊन कसा आपल्याला दम दिला हे सर्व आता अर्जुनच्या डोळ्यासमोर येते. लगेचच अर्जुन त्याचा मोबाईल घेतो आणि त्यावरती चैतन्यला मेसेज करून लिहितो की चैतन्य प्लीज तू साक्षीचा नाद सोड, ती तुला फसवते आणि कुणालची गर्लफ्रेंड साक्षीच होती असे आता अर्जुन टाईप करतो आणि कुणालने तिच्यामुळे सुसाईड केलं हा मेसेज टाईप करताच आता सायली ही दरवाजा उघडून आतमध्ये येते आणि लगेच अर्जुनला म्हणते की अहो काय हे खोली किती गार केली तुम्ही, आणि रिमोटने AC बंद करते. तर आता सायली ही अर्जुनकडे बघत म्हणते मला माहिती आहे तुम्हाला चैतन्य सरांची खूप काळजी वाटते. सायली म्हणते की पण अस्वस्थ होऊन तुम्ही अशी कुठलीही घाई करू नका, कारण ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. सायली म्हणते जे काही करायचं ते तुम्ही शांतपणाने आणि संयमाने करा. सायली म्हणते चला बरं तुम्ही खाली नाश्ता करून घ्या, म्हणजे डोक्यातले विचार जातील तुमच्या. तर अर्जुन सायलीला थांबवतो. तर आता अर्जुन म्हणतो की मला कॉफी आणा. तर सायली कॉफी आणायला जाते तेव्हा उठून उभा राहत डोक्याला हात लावत अर्जुन म्हणतो की असं मला शांत बसून आता चालणार नाही, मलाच काहीतरी करावं लागणार. तर आता अर्जुन हा लगेच चैतन्यला कॉल करतो. चैतन्य हा बाईकवरून जात असतो. लगेच चैतन्य हा अर्जुनचा कॉल घेतो. तर अर्जुन म्हणतो चैतन्य आत्ताच्या आत्ता तू माझ्या घरी ये, मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. चैतन्य म्हणतो हे बघ अर्जुन, काही बाबतीत तू खरा आहे हे मी मान्य केलंय, पण आपल्यात आता काही बोलण्यासारखं उरलंच नाही. चैतन्य म्हणतो की तिथे आल्यावरती तू विनाकारण माझ्यासोबत वाद घालशील, त्यापेक्षा तिथे यायलाच नको. अर्जुन म्हणतो की मला वादच घालायचा नाही चैतन्य, आणि गोष्ट एवढी इम्पॉर्टंट आहे की ती मला तुला फोनवर सांगणं शक्य नाही आहे. चैतन्य म्हणतो की एकमेकांच्या हितासाठी आपण एकमेकांपासून दूर राहिलेलं चांगलं नाही का? अर्जुन म्हणतो नाही आहे, आणि जर तुम्हाला मनापासून मित्र मानत असेल तर तू घरी येशील चैतन्य. चैतन्य म्हणतो की ठीक आहे, मी थोड्या वेळानंतर येतो. इकडे आता नागराज आणि प्रिया ही साक्षीच्या घरी आलेली असतात. तेव्हा आता साक्षी म्हणते की मला तर जाम टेन्शन आलं होतं, त्या रियुनियनमध्ये अर्जुन आणि चैतन्याची मैत्री होती की काय, आणि तसं जर झालं तर ते आपल्याला खूप महागात पडेल. तेव्हा नागराज म्हणतो अगोदरच दादा आपल्या हातातून गेलाय आणि आता चैतन्य असं आपल्या हातातून जाता कामा नाही. नागराज म्हणतो की आपल्या नशिबाला जे काही कुरूप लागलं ना त्याची किल्ली फक्त एकाच्याच हातात आहे.
नागराज म्हणतो की ते म्हणजे महिपतची लवकरात लवकर सुटका, की आपण कुठलाही प्लान करायला गेलो तर अर्जुन सायली येतात आणि आपल्याला तोंडावर पाडतात. साक्षी म्हणते की तन्वी, तुझं प्लान राहू दे बाजूला, सगळ्यात अगोदर मला अण्णाला जेलमधून काढायचंय, पण मला तेच करता येऊ नाही राहिलंय. साक्षी म्हणते की अगं तो चैतन्य मला एवढा चिघटलेला असतो, मला थोडीसुद्धा स्पेस देत नाही आणि मला वकिलाला सुद्धा फोन करता येत नाही. आत्तासुद्धा तो कुठल्या तरी कामासाठी बाहेर गेला म्हणून मी तुम्हाला दोघांना इथे बोलावून घेतलं. तेव्हा नागराज म्हणतो, साक्षी तू काही काळजी करू नकोस, तू ज्या लॉयरबद्दल बोलते तो म्हणजे अरविंद पवार हाच ना? तर साक्षी म्हणते हो. नागराज म्हणतो की मला त्याचा नंबर तू पाठव साक्षी, महिपतच्या सुटकेसाठी मी त्याच्याकडे बोलतो, पण तू चैतन्यकडे लक्ष ठेव असे नागराज बोलतो. नागराजचे ते बोलणे ऐकून आता तन्वी डोळे किलकिले करते. नागराज म्हणतो की चैतन्यला कोणत्याही प्रकारचा संशय यायला नाही पाहिजे बरं का. इकडे आता नागराजकडे बघत तन्वी विचार करते की महिपतची तू जितकी कामे करशील ना नागोबा, तितक्या चाव्या मी आता किल्लेदाराला मारत राहणार. तन्वी म्हणते की नागोबा तुम्हाला किती मस्त चान्स दिला आणि आता तुला घराबाहेर काढण्याची ही मी पायरी नंबर 2 मांडणार आहे. इकडे आता कल्पना ही सुभेदारांच्या घरी नाश्ता करते आणि अस्मिता प्रताप सर्वांना नाश्त्यासाठी हाका मारते. सायली म्हणते की आई ऐका ना, यांचा नाश्ता मी वरच घेऊन जाते, ते जरा काम करतायत ना. इकडे आता चैतन्य घरी येऊन लगेचच पुन्हा अर्जुनकडे जायला निघतो. तेव्हा साक्षी म्हणते की अरे तू तर आत्ताच आला आणि आत्ता कुठे चालला? चैतन्य म्हणतो की अगं जरा अर्जुनचा कॉल आला होता आणि त्याने अर्जंटली घरी बोलावलं, तेव्हा त्याच्याकडे जाऊन येतो. ते ऐकताच साक्षी खडकन उठून उभा राहते. तेव्हा साक्षी म्हणते की काय काम? तर चैतन्य म्हणतो की अगं तेच त्याने सांगितलं नाही, पण काहीतरी महत्त्वाचं काम आहे म्हणून बोलावलंय. साक्षी विचार करते की अर्जुनला एवढं काय बोलायचं असेल आणि त्याला माझ्या अगेन्स्ट काही पुरावे तर मिळाले नसतील ना. साक्षी म्हणते की चैतन्याला मी एकट्याने तिथे जाऊ देण्याची जोखीम घेऊ शकत नाही. तर लगेच साक्षी चैतन्याला म्हणते की चैतन्य, अरे मला तर आता खूप भीती वाटायला लागली, तू तिथे जाणार आणि तो अर्जुन तुझा अपमान करणार, तुला हर्ट करणार, हे असं किती दिवस चालणार चैतन्य? चैतन्य म्हणतो की अगं मी त्याला हेच म्हणालो होतो, परत परत तेच नको करायला, पण तो काही ऐकायला तयार नाही, त्याला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे म्हणतोय. तर आता लगेच चैतन्य म्हणतो की साक्षी तू येऊ नको, कारण तो मला जर जे काही बोलला ते मी ऐकून घेईल, पण तुला जर काही बोलला तर माझा आता संयम सुटेल. साक्षी म्हणते की मी कशी वाईट आहे, मी कशी खोटी आहे हे 100% बोलून तो आपल्या नात्याला तिथे खोटं ठरवणार चैतन्य. साक्षी म्हणते की चैतन्य या सगळ्यामुळे तुला खूप त्रास होईल आणि तुला माहिती तुला झालेला त्रास मी अजिबात सहन करू शकत नाही. साक्षी म्हणते की तेव्हा आयुष्यात येणारे प्रत्येक प्रॉब्लेम आता आपल्या दोघांना एकत्र फेस करायचे, तेव्हा मी तुझ्यासोबत येते चैतन्य. चैतन्य म्हणतो ठीक आहे साक्षी, जाऊ आपण. तर आता इकडे बेडरूममध्ये अर्जुन आता विचार करत असतो. इकडे आता अर्जुनच्या डोळ्यासमोर ज्या वेळेस कुणाल हा त्यांच्या घरी आलेला असतो आणि तिघेही गार्डनमध्ये गप्पा मारत असतात, तेव्हा कुणालने सत्य सांगितलेले असते की माझी जी गर्लफ्रेंड आहे त्याबद्दल मी तुम्हा दोघांना नाही सांगणार तर कुणाला सांगणार. कुणाल म्हणतो की ती माझी गर्लफ्रेंड एवढी सुंदर आहे आणि निरागस आहे की तिच्याशिवाय माझं आयुष्य मी इमॅजिनच करू शकत नाही. अर्जुन आणि चैतन्य आता ते ऐकत असतात. कुणाल म्हणतो की माझ्या आयुष्यात अशी एक मुलगी आली की माझ्याकडे किती पैसे आहेत, मी काय शिकतो याचं तिला अजिबात घेणं नाही, मी खरंच खूप लकी आहे. चैतन्य आता कुणालला म्हणतो की तू फक्त आमचे वहिनीचे गुणगानच गाणार आहे की तिला भेटवणारच आहे, तिचं नाव, गाव, पत्ता वगैरे काही? अर्जुन म्हणतो की खरंच सांगणार आहे कुणाल. तेव्हा कुणाल म्हणतो की मी डायरेक्टली तिला तुमच्या समोर प्रेझेंट करणार आणि मग तुमच्यासमोर तिला आणले, मग मी तिला सांगणार हे दोघे माझे जीवाभावाचे मित्र आणि ही माझी गर्लफ्रेंड. तर अर्जुन आणि चैतन्य हसू लागतो. तेवढ्यात आता कुणालला तिचाच फोन येतो, तर कुणाल ताबडतोब त्यांना म्हणतो की चला, तिचाच फोन आहे, मी तिला जाऊन भेटतो आणि कुणाल लगेच निघून जातो. तेव्हा कुणालकडे बघत अर्जुन चैतन्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो की हा तर त्या मुलीच्या प्रेमात चक्क मॅडच झाला. तर चैतन्य म्हणतो की कोण असेल ती मुलगी? तेव्हा अर्जुन म्हणतो आता आपल्याला नंतर कळेलच. आणि आता ते सर्व अर्जुनच्या डोळ्यासमोर येत असते. तेवढ्यात आता अर्जुनचा फोन वाजतो आणि अर्जुन हा भानावर येतो. अर्जुन विचार करतो की चैतन्य अजून कसा नाही आला. तेवढ्यात आता सायली ही अर्जुनच्या बेडरूममध्ये येत अर्जुनसाठी तिने नाश्ता आणलेला असतो. तर आता अर्जुन म्हणतो की मला नको नाश्ता, खाली कोण कोण आहे? तर सायली म्हणते की पूर्णाई आणि आई. तर लगेचच अर्जुन म्हणतो की आणि अजून कोणी आलंय का? तर सायली म्हणते नाही, कोण येणार होतं? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की चैतन्य येणार होतो आणि मीच त्याला सांगितलं की आत्ताच्या आत्ता तू घरी ये म्हणून. सायली म्हणते की तुम्ही एवढी घाई का करताय, जे करायला हवं ते विचारपूर्वक करायला हवं. अर्जुन म्हणतो काही जरी झालं ना, ती साक्षी चैतन्याच्या लाईफमधून कायमची जायला हवी. तो फोटो बघून माझी जी सिच्युएशन झाली तीच चैतन्याची होणार. तर आता अर्जुनला काही राहवत नसते. पुन्हा आता अर्जुन चैतन्याला कॉल करतो. तेव्हा सायली अर्जुनकडे बघत विचार करते की चैतन्य सर तिकडून चिडून नाही आले म्हणजे बरं होईल. इकडे आता सुभेदारांच्या घरी सर्वजण खाली नाश्ता करत बसलेले असताना दरवाजात चैतन्य हा साक्षीला घेऊन आलेला असतो. चैतन्यकडे बघत आता पूर्णाई म्हणते की या महिपतच्या पुरीला घेऊन हा का इथे आलाय? तर लगेचच चैतन्य आणि साक्षी आतमध्ये येतात. तर कल्पना प्रताप म्हणतात की अरे ये ना चैतन्य, आणि काय काम काढलंस? तेव्हा लगेचच चैतन्य म्हणतो की मावशी आणि काका, मला अर्जुनने बोलावलं म्हणून मी इथे आलो. चैतन्य म्हणतो की मला माहिती आहे साक्षी इथे आलेली तुम्हाला आवडणार नाही, पण अर्जुननेच मला इथे बोलावलंय. चैतन्य म्हणतो की म्हणून साक्षीलाही घेऊन यावं लागलं. अस्मिता म्हणते तुला बोलावलं होतं ना, मग एकट्यानेच यायचं ना तू. कल्पना म्हणते चैतन्य हे घर तुझंसुद्धा आहे, तेव्हा तू कुणाला इथे घेऊन यायचं हे ठरवू शकतोस. तर आता कल्पना म्हणते कॉफी घेणार ना? तर चैतन्य म्हणतो की नको, अर्जुन कुठे आहे? तर कल्पना म्हणते त्याच्या खोलीत आहे. चैतन्य म्हणतो की ठीक आहे, मग मी त्याच्याच खोलीत जाऊन भेटतो.
लगेच चैतन्य आता साक्षीचा हात धरून आता अर्जुनच्या बेडरूमकडे जाऊ लागतो. पूर्णाई, अस्मिता रागाने आता चैतन्यकडे बघत असतात. इकडे आता त्याच्याकडे बघत प्रताप म्हणतो की त्या महिपतने माझ्यासोबत काय केलं हे सगळ्यांना कळलं, तरीसुद्धा या चैतन्याने विचार करणं बंद केलं का आणि तो त्या मुलीचा पिच्छा का सोडत नाहीये? पूर्णाई म्हणते की प्रेम आंधळं असतं, ते खरंच आहे. कल्पना म्हणते की आता अर्जुनने त्याला इथे बोलावलं म्हणजे नक्की काहीतरी ठरवलं असणार. कल्पना म्हणते की मला खात्री आहे अर्जुन आणि सायली मिळून चैतन्यला नक्कीच बाहेर काढतील. इकडे आता अर्जुन सायलीला म्हणतो की चैतन्य अजून का नाही आला, का खाली आला आणि गप्पा मारत बसलाय, थांबा मी त्याला बघून येतो. दरवाजा उघडता समोर हा चैतन्य साक्षीला घेऊन आलेला असतो. तेव्हा साक्षीला बघताच अर्जुनला खूप मोठा धक्का बसून राग आलेला असतो. रागाने आता अर्जुनच्या साक्षीकडे बघत म्हणतो की चैतन्य ही इथे काय करते आणि मी तुला एकट्याला बोलावलं होतं. अर्जुन म्हणतो याचा अर्थ कळतो का तुला? तर चैतन्य म्हणतो की तू मला एकट्याला बोलावलं तरी मी इथे साक्षीला घेऊन आलोय, याचा अर्थ तुला कळतो का? तर अर्जुन आता भडकू लागतो. तर सायली म्हणते की हे बघा, तुम्ही एकमेकांवरती असा राग व्यक्त करू नका. सायली म्हणते की चैतन्य सर, आम्हाला वाद घालायचा नाही आहे. तेव्हा लगेच शांत होत अर्जुन म्हणतो की चैतन्य, या मुलीला तू घरात आणून मोठी चूक करतोस असं तुला वाटत नाही का? चैतन्य म्हणतो की हे बघ अर्जुन, मला मान्य आहे की माझ्याकडून काही चुका झाल्यात आणि मी त्या मान्यही करून तुझी माफी देखील मागितली. चैतन्य म्हणतो की पण याचा अर्थ माझं सगळं चुकतंय असा होत नाही ना. चैतन्य म्हणतो तुला जे काही बोलायचंय, जे काही सांगायचंय ते सरळ साक्षीसमोर सांग अर्जुन. चैतन्य म्हणतो की आता ती आणि मी काही वेगळे नाही आहोत आणि नवऱ्याची प्रत्येक गोष्ट बायकोला सुद्धा माहीत असायला हवी. ती ऐकून आता अर्जुन आणि सायलीला मोठा धक्का बसतो. तेव्हा अर्जुन म्हणतो की ही तुझी बायको कधी झाली? तेव्हा चैतन्य म्हणतो झाली नाहीये पण नक्कीच होणार आहे. इकडे आता सायली विचार करते की आता चैतन्य सर काही जरी बोलले तर हे चिडतील आणि साक्षीसमोर काही बोलताही येणार नाहीये. तर आता अर्जुन म्हणतो की हे बघ चैतन्य, तुझी नीती फिरली का आणि मला जे काही सांगायचं ना ते फक्त तुला एकट्याला सांगायचं आहे आणि खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. चैतन्य म्हणतो की तुला जे काही सांगायचं ते मला सांग तू, पण ते माझ्यासमोर कुणी ऐकावं हे मी ठरवील. तर आता लगेचच अर्जुन हा साक्षीसमोर आता कुणालचे भयानक सत्य आणि साक्षीचे भयानक सत्य चैतन्याला सांगतो. तर आता चैतन्याला भयानक सत्याचा उलगडा करून आता सायली ही अर्जुनला 15 मिनिटाच्या डेटसाठी बाईकवरून घेऊन जाऊ लागते. तर प्रेमाने आता अर्जुनने सायलीच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो आणि स्कूटी चालवत सायली ही अर्जुनला आता डेटवर घेऊन जात असते आणि अर्जुनने सायलीच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो. तर कसे वाटले सायलीचे अर्जुनवरचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.